विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. उद्या होणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेच्या परीक्षेबाबत थोडक्यात आणि महत्त्वाच्या सूचना. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या तुम्हाला जी उत्तर तालिका मिळणार आहे त्याच्यामध्ये रोल नंबर हा तुम्हाला खूप काळजीपूर्वक भरायचा आहे मित्रांनो. उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला कसं की या ठिकाणी तुम्हाला रोल नंबरसाठी जागा राहील, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ आपण एक मानूया की eight four five nine two zero one three आणि फोर नाईन असा तुमचा रोल नंबर आहे समजा. तर तो कशा पद्धतीने फिल करायचा, आधी तुम्हाला आकड्यांमध्ये भरायचा आहे, त्याच्याच खाली जे तुम्हाला इथे गोल दिसत आहेत त्याच्यामध्ये तो रोल नंबर तुम्हाला म्हणजे तो आकडा तुम्हाला गोल करायचा आहे. उदाहरणार्थ इथे आठ आहे तर या रो मध्ये इथे आठ तुम्हाला फिल करायचा आहे. त्याच्यानंतर समोर पहा तुम्ही आठच्या समोर तुम्हाला चार दिसतोय, हा चार तुम्हाला त्या सरळ रो मध्ये कुठे या ठिकाणी फिल करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा पुढे फाईव्ह तुम्हाला दिसतोय, हा फाईव्ह तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण रोल नंबर जो आहे, आता इथे पुढे नऊ आहे तर इथे नऊ तुम्ही फिल कराल. ठीक आहे. त्यानंतर पहा इथे टू आहे तुमच्याकडे, इथे टू तुम्ही फिल कराल. इथे झिरो साठी सुद्धा तुम्हाला एक स्पेशल गोल जो आहे तो वेगळा दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. पहा अशा प्रकारे तुम्हाला रोल नंबर जो आहे तुमचा काळजीपूर्वक भरायचा आहे. का बरं, कारण की जर का रोल नंबर भरताना तुम्ही चुकले असाल तर तुमची आन्सर शीट ही स्कॅन होणार नाही मित्रांनो आणि समोर ती त्यामुळे चेकही होणार नाही. त्यामुळे रोल नंबर हा फार तुम्हाला काळजीपूर्वक भरायचा आहे. सोबतच लक्षात घ्या दुसरी गोष्ट म्हणजे की हा पेपर तुमचा शंभर मार्काचा आणि एका तासाचा पेपर असणार आहे. त्याच्यासोबतच नकारात्मक गुणात्मक पद्धती सुद्धा या पेपरला असणार आहे, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग ज्याला तुम्ही म्हणता. जर का चार प्रश्नांचे उत्तर तुमचे चुकत असतील तर त्याच्यासोबत एका बरोबर प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुमचा चुकीचं ग्राह्य धरलं जाईल. ठीक आहे. एवढ्या इन्स्ट्रक्शन्स तुम्ही लक्षात असू द्या. आणि जर का विद्यार्थी मित्रांनी तुमच्या कोणत्या मित्रांना आतापर्यंत या एक्झामच्या बद्दल काही माहिती नसेल तर परत एकदा तुम्हाला सांगतो की या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला एक मेसेज पण येईल, मेसेजमध्ये एका ग्रुपची लिंक राहील, तो ग्रुप तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे. चला भेटूयात उद्याच्या पेपरसाठी. ऑल the best सगळ्यांना.